नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मसाला पुरी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कांदा, टोमॅटो, बटाटा कच्चा 1, आलं, 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा सफेद तीळ, 1 चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा हळद, 1 चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ. इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घेऊ, मग टोमॅटो, मग बटाटा, हिरवी मिरची, आलं. हे मिश्रण मिक्सरला बारीक वाटून त्याची पेस्ट करून घेऊया आपण. अशी पेस्ट करून घ्यायची मिक्सरला बारीक. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता गव्हाचं पीठ घालून घेऊ. गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता मिक्सरला जी पेस्ट केली होती ती घालून घेऊ. आता आपण त्याच्यामध्ये मसाले घालून घेऊ. हळद, लाल तिखट मसाला, धणे पावडर, सफेद तीळ, बडीशेप, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. त्याचा डो तयार करून घेऊ आपण. असा पिठाचा डो तयार करून घ्यायचा आहे आपण. असा पिठाचा डो तयार करून घ्यायचा. पुऱ्या लाटून घेऊ. अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. आता आपण ही पुरी तळून घेऊ. अशी ही तळून घ्यायची.
आपली मसाला पुरी तयार झालेली आहे. ही तुम्ही भाजी नसेल तर लोणच्या बरोबर पण खाऊ शकता. माझी ही मसाला पुरी ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.